गाई एक एक दोन दोन वर्षे शेतकऱ्याच्या हिटवर येत नाही. त्या यामागचं जर कारण जर बघितलं तर शेतकऱ्याचं गणित दूध व्यवसायातील पूर्णपणे चुकलेलं असतं. यामुळे गाई एक एक दोन दोन वर्षे गाई हिटवर येत नाही. त्या कशा प्रकारे शेतकरी हा चुकलेला असतो आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ज्या टायमिंगला गाई व्याते ना, म्हणजे गाई व्यालेली असते त्या टायमिंगला आपल्याला माहिती आहे की गाई व्याल्यानंतर तीन ते चार महिने गाई चांगल्या प्रकारे दूध देते, म्हणजे भरपूर प्रमाणात दूध देते. गाईचा जो तीन ते चार महिन्याचा पिरियड असतो ना तो खूप महत्वाचा असतो. कारण हे चार महिन्यांना मित्रांनो, ह्या चार महिन्याच्या आत म्हणजे साधारणतः पहिले साठ दिवसाच्या आत आपल्याला गाई भरून निघाली पाहिजे आपली, तर आपल्याला हा दूध व्यवसाय परवडतो पहिल्या साठ दिवसाच्या आत. कारण मित्रांनो त्यामागचं जर कारण जर बघितलं ना तर चार महिन्यापर्यंत गाई चांगल्या प्रकारे दूध देते आणि चार महिन्यानंतर गाईचं दूध हे ऑटोमॅटिकली कमी होत जातं. आणि यामुळे काय होतं की चार महिने चार ते पाच महिन्यापर्यंत आपल्याला पगार, गाईचा पगार आहे ना, दूध डेअरीचा पगार हा चांगल्या प्रकारे भेटत असतो. आणि हा पगार चांगल्या प्रकारे भेटत असतो ना, त्या पगारातून आपल्याला त्या गायीवरती खर्च करायचा आहे. Mineral mixture powder, calcium, phosphorus किंवा गायीची पिशवी साफ करणं यावरती आपल्याला गायीवरती खर्च करायचा आहे. पण इथं काय होतं की शेतकऱ्याचं गणित कुठं कुठं चुकतं की येणारा पगार आहे ना मित्रांनो, शेतकरी हा स्वतः खर्च करतो, गायीवरती खर्च करत नाही, की गायीवरती लक्ष देत नाही चार महिन्यापर्यंत. कारण त्याचं टार्गेट एकच असतं की चार महिन्यापर्यंत गाई गाईला ए आय करायचा नाही किंवा गाई भरायची नाही. आणि इथं शेतकरी चुकलेला असतो. काय होतं की चार पाच महिन्यानंतर गाईचं दूध ऑटोमॅटिकली कमी होतो, कमी येतं आणि दूध कमी आलं की पगार कमी येतो. आणि काय होतं की सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो की गायीवरती तिथून पुढं खर्च मोठ्या प्रमाणात असतो. कारण मित्रांनो, गाईला साठ दिवसापर्यंत म्हणजे साठ दिवसाच्या आत जर आपल्याला जर हिटवर आणायचं असेल ना तर खर्च खूप कमी असतो मित्रांनो, खूप कमी येतो. कारण लगेच गाय हिटवर येते. आपण जर प्रॉपर जर ट्रीटमेंट केली, फॉस्फरस मिनरल मिक्सचर पावडर जर ठेवली गायला तर गाय लगेच हिटवर येते. पण मित्रांनो हीच गोष्ट चार ते पाच महिन्यानंतर आहे ना आपल्याला डबल खर्च करावा लागतो, कारण गाई लवकर हिटवर येत नाही त्या मित्रांनो त्या टायमिंगला. कारण दूध काढून गाईच्या बॉडीमधलं कॅल्शियम हे कमी झालेलं असतं, बऱ्याचशा गोष्टींचा प्रॉब्लेम झालेला असतो, गाईची पिशवी कधी कधी साफ झालेली नसते. आणि यामुळे काय होतं की गाई वर्षे वर्षे आपल्याला खाली राहिलेले दिसतात दिसतात गोट्यावरती. कारण शेतकऱ्याचा हलगर्जीपणा किंवा शेतकऱ्याचं गणित हे पूर्णपणे दूध व्यवसायातील चुकलेलं असतं. त्यासाठी मित्रांनो लक्षात ठेवा की गाई वेल्यानंतर साठ दिवसाच्या आत गाईला ई आय चं टार्गेट ठेवा, गाई भरायचं टार्गेट ठेवा, तरच आपल्याला दूध व्यवसाय परवडणार आहे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.